श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर एक भाग दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपल्याला एखादी संगत प्राप्त होते, वाईट संगत, चांगली संगत, त्याचप्रमाणे आपण वाईट संगतीला एकदा का लागलो की त्यातून बाहेर पडणं मुश्किल आहे. चांगल्या संगतीला जेव्हा लागतो तेव्हा लोक तिरस्कार करत असतात, परंतु वाईट संगतीला ज्यावेळी आपला देह त्यामध्ये अडकला जातो ना, त्यावेळी लोकांची मजा होत असते. म्हणून समर्थ म्हणाले, मना सर्व ही संग सोडून द्यावा. आता कुठला संग सोडून द्यावा? आपण संपूर्णपणे व्यसनामध्ये अडकलेलो आहोत. एखाद्याला बघा प्रत्यक्ष दारू पिण्याचं असतं, सिगारेट ओढण्याचं असतं, तंबाखूचं असतं. कारण का, एकदा की तलफ लागली की पुन्हा पुन्हा तिथे लिहिलेलं आहे कशापासून काय होतं, कोणता आजार होतो, बरोबर की नाही, कर्करोग होतो, कॅन्सर होतो, लिहिलेलं आहे. आपण शिकलेलो आहोत, तरीसुद्धा आपण वाचून बघून सुद्धा ते आपण खात असतो. का भाग मांडावा लागला प्रत्यक्षपणे? कारण कलियुग आहे. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि प्रत्यक्षपणे कलियुग. या कलियुगामध्ये आहे आपण संसार करत आहोत, प्रपंच करत आहोत. या संसारामध्ये संपूर्णपणे आपण अडकलेले आहोत. मग एकदा का आपण एखादं कार्य, त्या कार्याची सुरुवात केली, त्या कार्यामध्ये आपल्याला अडथळे येत असतात, विघ्न येत असतात आणि ज्याप्रमाणे त्या कार्यामध्ये आपल्याला सफलता मिळत नाही, त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला त्या व्यसनामध्ये अडकलेला हा देह आहे त्यातून बाहेर पडता येत नाही. कारण ज्याप्रमाणे एखादी सवय लागली ना, ती सवय बघा शेवटच्या क्षणापर्यंत असते. म्हणजे भाग कसा दिलेला आहे, अति आदरे सज्जनाचा धरावा. त्यासाठी काय हवी, तर संतांची संगत हवी. म्हणून समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतकरणाला लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कारण ज्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये जसजसे दुःख येतात, येतात की नाही दुःख, अहो नक्कीच, परंतु त्या दुःखावर मात करायचे साधेसुद्धा नाहीये. असे मोठमोठे दुःख, असे मोठमोठे संकट आपल्या समोर येऊन उभे राहतात.
आल्यावर आपला देह संपूर्णपणे हतबल होतो. ज्याप्रमाणे आपला आत्मविश्वास हा डळमळीत होतो, परंतु डळमळीत झालेला आत्मविश्वास उभा करण्याचं सामर्थ्य बघा प्रत्यक्ष परमेश्वराच्या स्मरणामध्ये. म्हणून जयाचे निसंगे महादुःख भंगे. कोणाची संगत प्राप्त व्हावी? लोकांच्या संगतीमध्ये जर बुडाला, लोकांच्या संगतीमध्ये जर लागला तर समजायचा बुडालाच ना. म्हणून त्यासाठी काय हवी? संतांची संगत हवी. संतांची संगत जर नसेल तर या कलियुगामध्ये जगणंच मुश्किल आहे. कोणाला आजार सुटलेला नाही हो? कोण म्हणतोय सुखी आहे? आहे, पुढे पुढे भाग आहेत ना. जयाचे निसंगे महादुःख भंगे. अहो महादुःख, महाआजार, महारोग प्रत्यक्षपणे आलेले. आपल्याला साधं ताप जरी आलं, थंडी वाजायला लागली, सर्दी खोकला झाला तरी आपण अंथरुणावर पडून राहतो. कुठल्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, दिलेलं काम ते आपण करत नाही. परंतु या तापामधून आपल्याला संपूर्णपणे आयुष्यात संसार आणि प्रपंच, आपली मुलं, आपली मुली, आपली पत्नी, आपले आई वडील, आपले भाऊ बहीण यांची सर्वांची काळजी घ्यायचं आहे. म्हणजे विचार करा, जनी साधने विन सन्मार्ग लागे. मग साधनाचे कष्ट न करतानाही सन्मार्ग सापडतो. आता कोणते साधन, यासाठी काय हवं? बघा, ज्याप्रमाणे आपण देवाचं नामस्मरण करत असतो, देवाच्या नामस्मरणामध्ये जर आपला देह असेल ना, तर नक्कीच आपल्याला मार्ग मिळत असतो. कोणताही मार्ग स्वीकारण्यासाठी बघा, ज्यामध्ये आपल्याला सामर्थ्य प्राप्त होत असतं त्या सामर्थ्याच्या जोरावर आपण त्या कामाकडे, त्या कार्याकडे लक्ष देत असतो. म्हणून आपला देह ज्याप्रमाणे भक्ती मार्गामध्ये आहे त्याच भक्ती मार्गातून आपल्याला पुढे नक्कीच मार्गप्राप्ती आणि यशाचं शिखर गाठण्यासाठी ज्याप्रमाणे आपण सुरुवात केलेली आहे त्याचा शेवटसुद्धा उत्तमतेने झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मना सर्व ही संग सोडून द्यावा. समर्थांनी उत्तमाचा श्लोक दाखवला, मना सर्व ही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा, जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधने विन सन्मार्ग लागे. मग अति आदर कोणाचा आपण करतो? आता आपल्या घरात कोणी पाहुणे आले जर आपल्या घरामध्ये कोणी पाहुणे आले आणि त्यांना पाहून आपण आपल्या दुसऱ्या रूममध्ये किंवा हॉलमध्ये ते दिसता क्षणी आपण बेडरूममध्ये जाऊन बसलो, त्यांनी आपल्याला पाहिलेलं आहे, परंतु त्यांना हाक न देताच, हाक न मारताच जर आपण तिथून निघून गेलो तर ते काय विचार करतील, मला पाहूनच ते दुसऱ्या खोलीमध्ये, दुसऱ्या रूममध्ये निघून गेले. जर आपण त्याच जागी दुसऱ्यांच्या घरी गेलो असतो आणि प्रत्यक्षपणे जर आपल्याला पाहून जर कोणी आतमध्ये गेला असताना तर आपल्याला किती दुःख झालं असतं, बरोबर ना? आपल्या मनामध्ये प्रश्न उभा राहिला असता. म्हणून आलेले अतिथी पाहुणे त्यांचा मान राखणे का भाग दिलेला आहे? मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. अतिथी आलेले अतिथी पाहुणे, पाहुण्यांचा आदर सत्कार करता आला पाहिजे. ते जेव्हा घरात येतील तेव्हा त्यांना हात जोडून नमस्कार करता यायलाच हवा, बरोबर ना? म्हणून संगत कोणाची हवी? जर परमेश्वराची संगत असेल तर नक्कीच ज्याप्रमाणे वाईट संगत आहे ते वाईट संगती नाही शिवून चांगली संगत प्राप्त झाल्याशिवाय राहणार. आलेले दुःख, आलेली महासंकट, बघा आलेले प्रसंग, त्या प्रसंगावर मात करण्यासाठी, त्या संकटांना सामोरं जाण्यासाठी सामर्थ्य हवं की नको? नक्कीच. पण त्यासाठी सामर्थ्य प्राप्त करण्यासाठी काय हवं आपल्याकडे? आपल्या अंतःकरणात त्या परमेश्वराचं नामस्मरण असणं आवश्यक आहे. मग सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या मनामध्ये काय हवं? तर परमेश्वराचं स्मरण नक्कीच हवं. जनी साधने विन सन्मार्ग लागे, तरच आपण या जनमानसात, या विश्वामध्ये ताठ मानेने जगू शकतो. नाही तर जगणं मुश्किल आहे हो. लोक आपल्याला विचारतील आणि निघून जातील, आपल्याला कमी सुद्धा लेखतात, बरोबर की नाही? कारण का आपल्याकडे सर्व असूनही आपल्याकडे अशा प्रकारे लोक का वागतात, अशा प्रकारे लोक का बघतात? कारण आपण कुठल्या तरी वाईट व्यसनामध्ये, वाईट संगतीमध्ये अडकलेलो आहोत. याचं मूळ कारण म्हणजे हेच आहे. जर विषय वासनेमध्ये जर देह अडकला नसेल, धुतल्या तांदळासारखा जर स्वच्छ असेल ना, तर मी देवाचा आणि देव माझा, दुसरा कोणी मध्ये येणार नाही. ही वृत्ती असली पाहिजे.
तरच आयुष्याला खरं रूप आहे, स्वरूप आहे. म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक दिला ना, त्याचं स्मरण करूया ना. मना सर्व ही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा, जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधने विन सन्मार्ग लागे. जय जय रघुवीर समर्थ.